संत भगवान बाबा स्मृती मंदिर विसावा समिती व जय भगवान सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने देण्यात येणारा सेवारत्न व समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला. जय भगवान सेवारत्न पुरस्कार सामाजिक कार्यकर्ते रवी बोडके, संस्थापक यशोधन ट्रस्ट, वेळे, तालुका वाई, जिल्हा सातारा यांना वेळे इथे, तर जय भगवान समाजभूषण पुरस्कार श्री बबनराव सांगळे, उद्योजक, पुणे चिंचोली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यांना महंत विठ्ठल स्वामी महाराज, श्री क्षेत्र गहिनीनाथ गड यांच्या शुभहस्ते देण्यात आले. यावेळी हरिभक्तपरायण अर्जुन महाराज लाड आळंदी, माजी आमदार जगदीश मुळीक, माजी आमदार बापूसाहेब पठारे, युवा नेते धनराज विक्रम गुट्टे, आयबीएन लोकमत चे पत्रकार विलास बडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. Bureau report, Lokrashtra.